उमरी नांदेड ह्या रोडवर अगदी उजव्या हाताला असणार हे भगवान शिवाचं मंदिर कमानीपासून अगदी शंभर फुटावर या ठिकाणी जयराम महाराजांचं अगदी सुंदर असं या ठिकाणी मंदिर आणि त्याचबरोबर भगवान शिवालयाचं मंदिर सुद्धा बाबांनी या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि निसर्गरम्य पाहण्यासारखं असं मंदिर आहे. बाहेर भगवान शिवाचं नंदी आहे, आतमध्ये भगवान शिवाच्या लिंगाची स्थापना केलेली आहे आणि पुढं असं पत्र्याचं शेड बांधलेलं आहे.
हो.
अगदी हा परिसर पाठीमागे जर पाहिलं तर सगळं सागाची झाडं आहे पाठीमागे, अगदी निंबाची झाडं आहे आणि लांबच लांब असं जंगल या ठिकाणी घनदाट.
हो.
पूर्वीच्या काळामध्ये ह्याहीपेक्षा बाबांनी तपश्चर्या केली त्यावेळेस अधिक प्रमाणात या ठिकाणी जंगल होतं, खूप झाडी होती त्या काळामध्ये. या ठिकाणी हिंस्र प्राणी सुद्धा होते आणि असे हिंस्र प्राणी या ठिकाणी माणूस कोणी येत नव्हतं त्या काळात सुद्धा बाबांनी एकट्याने या ठिकाणी तपश्चर्या केली असं या ठिकाणी बबन महाराजांनी सुद्धा आपल्याला माहिती दिलेली आहे की त्या काळामध्ये नाही का बाबा, ह्या त्या काळामध्ये अनेक प्रकारचे स्वापद या ठिकाणी फिरत होते.
हो. हो.
हं? आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी मनुष्याचा वास्तव्य नसताना बाबांनी या ठिकाणी रात्रंदिवस त्या अंधारमय वातावरणामध्ये या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे, आहे की नाही?
केलेले.
आणि याचे तुम्ही मात्र सगळे हे सिंधी तांडावाशी या ठिकाणी साक्षीदार आहेत त्याच्यावाले नाही का?
हो. सिंधी तांडा हुंडा त्यांच्या शिवेवर.
हा, हुंडा शिवेवर नाही का?
हो, सीमेवर.
हा, तर अशा प्रकारे या ठिकाणी त्रिगुणीचं सुद्धा पार बांधलेलं आहे.
हो.
हा. तर बाजू आजूबाजूला आंब्याची फळझाडं या ठिकाणी लावलेली आहे.
ते ते मुजोबाच फार आहे बाबांना ते.
हा हा ना, मुंजाबाचा पार या ठिकाणी आणि आंब्यासारखी पपईसारखी या ठिकाणी अनेक प्रकारची सीताफळासारखी फळझाडं या ठिकाणी लावलेली आहे.
हो.
हा मंदिराचा पाठीमागचा परिसर आहे.
हो.
हा, इथे बघा लांबच लांब अगदी झाडच झाडं दिसतात या ठिकाणी. हा, अगदी फुलांची छोटे छोटे पूजे करता ते काही फुलाची सुद्धा या ठिकाणी झाडं लावलेली आहे बाबांनी.
हो.
आणि ह्याच फुलांचा उपयोग दररोज या ठिकाणी शिवाच्या पूजेकरता केला जातो. आणि या ठिकाणी अगदी सुंदर असं वातावरण
हो.
आहे.
हा, ते शिंदी गाव.
आणि ह्या शिंदे गावापासून अगदी अडीच किलोमीटरवर हे भगवान शिवाचं किंवा हा आश्रम या ठिकाणी स्थापित केलेला आहे. आणि त्यापासून कमान आणि कमानीपासून आतमध्ये शंभर मीटर असणारं हे मंदिर. हे बघा पलीकडे ते शिंदी गाव दिसतं ना, हा असं आहे का?
हो. याला चांभार टेकडी म्हणतात. जयराम बुवा.
जयराम बाबा सांभार टेकडी म्हणायची.
चांभार टेकडीचे जयराम बुवा.
हा, ती सांभार टेकडी या ठिकाणी नाही का?
जयराम बुवा पाचशे वर्ष त्याच्यानंतर एक पंचेचाळीस वर्षाखाली आपले बाबा होते सद्गुरू.
असं आहे का? हा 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 सद्गुरू महंत त्र्यंबकेश्वरानंद बाबा या ठिकाणी होते नाही का?
हा होते. हा, दुसरे बाबा होते त्या काळात.
बरोबर आहे. हा,
त्याच्यानंतर मध्ये कोणी नव्हती इथं.
नाही का?
आणि नंतर मग एक दहा आठ नऊ वर्ष झाली तुम्हाला त्यांनी.
हा, त्याच्यानंतर तुमचं वास्तव्य या ठिकाणी झालं नाही का?
हो
हा, ते ह्या आश्रमाची देखभाल हरिभक्तपरायण बबन महाराज या ठिकाणी आश्रमाची व्यवस्था पाहत आहेत आणि त्याला सर्व ही परिसरातील तांड्यातील किंवा शिंदीतील हे सगळे या ठिकाणी भाविक भक्त या आश्रमाला सहकार्य करत असतात.
हा हो.
बाबांच्या काही जी मागणी असेल किंवा काही जर इथलं धार्मिक कार्यक्रम करायचा असेल तर ही मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला सहकार्य करत असते, नाही का? अशा प्रकारे हा परिसर आणि या परिसराची माहिती बबन बाबांनी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. बाबा तुम्हाला धन्यवाद, कोटी कोटी असं धन्यवाद या ठिकाणी.
विठ्ठल महाराज, विठ्ठल महाराज आडनाव विठ्ठल महाराज दोंडे, विठ्ठल महाराज दोंडे हे व्हिडिओ पण इथे इथले पहिले त्याने एक व्हिडिओ बनलेले, आता विठ्ठल महाराजांच्या हाताने व्हिडिओ बनण्यात आलेले आहे.
हो, दवंडे. हा ना,
जय रे जय जय.
बाबांना हा जय हरी जय हरी. बाबांना या ठिकाणी बाबा ह्या बाबांच्या आश्रमाची या ठिकाणी देखभाल करतात, बाबांच्या ह्या आश्रमाची सेवा करतात, त्याबद्दल बाबांना अनंत कोटी असे या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि ज्यावेळेस बाबांनी ह्या जंगलामध्ये तपश्चर्या केलेली आहे त्या तपश्चर्याचे साक्षी जर म्हटलं तर बबन बाबांनी त्यावेळेस बाबांची तपश्चर्या या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यांच्या वास्ता सहवासात बबन महाराज राहिलेले आहेत. बबन बाबा, आम्ही तुम्ही आता त्या वेळेस काय सांगू शकतात? बाबांनी या ठिकाणी तपश्चर्या केली तेव्हा इथला परिसर कसा होता, निसर्ग कसा होता, कसं होतं?
हम्म इथं घनदाट झाडी होती.
हां
बाबा मी नान होतो, नान तरी म्हणजे या मुलासारखं होतो तेव्हा.
हां, असं का? हां,
बाबा चांगले बाबा होते पंचवीस तीस वर्षाचे असते त्यावेळेस, तीस वर्षाचे होते बाबा.
असं का? हां हां हां
इथं मी यायचं जायचं बाबापाशी, बाबाला विचारायचं काय खायला तुम्ही, काय पिल्या, काय विचारायचं.
हां हां
बाबा जेवलो जेवलो म्हणायचं.
हां
जेवायला आमच्या पर आमचीच परिस्थिती नव्हती जेवायची तेव्हा. बाबाला कुठून द्यायचं, काय द्यायला पाहिजे, काय देणार आम्ही बाबाला.
हां, तेव्हा तुम्ही बाबांना काय द्याल बा? बरोबर. बाबा मग झाडपालाच खाऊन त्यावेळेस राहिले बा शक्यतो.
झाडपाला खाऊन राहिले तिथं.
हां,
त्यावेळेस लईच घनदाट झाडी होती, वाघ राहायची तेव्हा जंगलामध्ये वाघ.
हो का? जंगलामध्ये इथं परिसरात येऊन सप्रशू राहत होते बा त्या काळामध्ये.
हो
हां, त्यावेळेस अण्णा तुम्हाला माहित होतं की इथलं काय? काहीच माहित नाही.
हा
तिकडे बाबा आल्यानंतरच तुम्हाला माहीत झालं एकंदरीत.
हे आल्यानंतर कळलं.
हां हां, पंचेचाळीस वर्षाची गोष्ट.
हे गोष्ट पंचेचाळीस वर्षाची आजची पंचेचाळीस वर्ष झाली असते.
म्हणजे बाबा ज्यावेळेस आपल्याकडे आले तेव्हाच तुम्हाला बाबांची माहिती मिळाली.
हो
हा, म्हणजे त्यावेळेस जेव्हा बाबा इकडे या नांदेडच्या ह्या इथं तपश्चर्या केली बाबांनी, तर त्यावेळेस तुम्ही मात्र इथं अजून कोण अजून तुमच्या बरोबर कोणी यायचं का या ठिकाणी? होते असं का?
हा यायचे ना दुसरी माणसं यायची, दुसरी माणसं यायची त्याच्या संग यायचे पोलीस पाटील गेले नाही ते होती, ते मोठे माणसं होती ते, त्याच्या संग याच मी लहान होतो.
हा का? आणि हा पोलीस पाटील राहायचे असं का? हा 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 हा, बरोबर आहे, बरोबर.
मग त्यावेळेस बाबा मला काय की भोसले बाबा रामकृष्ण हरीचा अनुग्रह दिली, तेच भोगत राहिले मी, दुसरं त्याच्या वेळ काही केलं नाही.
हा, माळ असं. हा, तोच मंत्र तुम्ही त्यावेळेस पठण केला, बाबांकडून त्यावेळेस तुम्ही अनुग्रह घेतला नाही का?
तेच मंत्र पाठ करायचं, अनु अनुग्रह
माळ घातली त्यावेळेस. हा, आहे की नाही?
आणि त्याने म्हणले बाबा जगात काय आहे सगळं ह्यासारखं.
हा
अरे येड्या म्हणले जगात रामकृष्ण हरी हेच मोठं आहे म्हणले, याच्यावर मोठं काही नाही म्हणले.
हा, बरोबर. असं आहे,
हे रामकृष्ण हरी म्हणत राहायचं, हातात काम मुखात राम, असे बाबा मला सांगितले त्यावेळेस.
असं. हा हा हा, बरोबर आहे.
बोला की.
हा
आणि बाबा जे होते ते पंचेचाळीस वर्ष,
हा, त्याच्यानंतर मग तुम्ही इथली व्यवस्थापन पाहायला लागले.
त्याच्यानंतर आता मी एक सात आठ नऊ वर्ष झाले असते.
हा हा,
नऊ वर्ष मध्ये कोणी नव्हती. मग बाबा गेल्यावर इथं दिवसा माणूस याला भियाच इथं, अशी परिस्थिती होती.
असं आहे, असं आहे का? हा, मग त्याच्यानंतर ही वास्तू बाबांनी उभी केली बा, असं का नाही?
हा उभी केली त्याच्यानंतर.
हा, मग इथल्या सगळ्या लोकांनी याला सहकार्य केलं बा, कामाला मदत केली.
हो, कामाला मदत केली सगळ्या लोकांनी.
हा, हा हा हा, असा हा परिसर आहे बा एकंदरीत या ठिकाणी.
हा
इथला असं का?
हो, बाबा उघडेच राहायचे, त्याला काय इतकंच ते खाली राहायचं, ते लुंगी राहायची पांढरी, उघडेच राहायची, काय सागाची पानं अंतरायची त्यावेळेस, पांघरायला तेच.
लुंगी लावायची बरोबर. हम्म, असं आहे. पांघरायला तेच. हा, बरोबर.
आणि दगडाची उशी, धोंडा दगड, ते उशाला घेऊन झोपायची, एवढी बरसात.
असं हा, असं आहे का? जमिनीचा जमिनीचं अंथरूण आणि आकाशाचं पांघरून होतं बाबा बाबांना.
बस बस बस, काय नाही.
हा, दगडाची उशी अशी बाबांनी या ठिकाणी तपश्चर्या.
हो, एक कुट्या होतं ते, एक टांगी म्हणते ते झोपडे म्हणतात आमच्याकडे, ते झोपडं होतं त्यावेळेस.
हा, कुटी. हा हा, असं आहे. हा, असं आहे. हा.